नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनल मध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. पुणे, मुंबई, नाशिक, सोलापूर या सर्व ठिकाणचे महत्त्वाच्या मार्केटमधील आपण आज कांदा बाजारभाव बघणार आहोत. कांदा बाजारभाव गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात स्थिर आहे, परंतु आता अतिशय थोड्याच दिवसात कांदा बाजारभाव वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण का बघा, केंद्राने महाराष्ट्रात कांदा खरेदीला परवानगी दिली आहे आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे रशियामध्ये कांदा निर्यात चालू केली आहे. म्हणजेच आता आपला कांदा रशियामध्ये मोठ्या प्रमाणात जाणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी होणार आहे, कारण सर्वात जास्त कांदा खरेदी ही महाराष्ट्रातून बाहेरच्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये जात असते. पहिला मार्केट या ठिकाणी आजचा कांदा बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया पहिलं मार्केट अहिल्यानगर. महाराष्ट्रातील अहिल्यानगर कांदा मार्केटमध्ये आजचा रेट जो होता 12,000 क्विंटल आवक आली होती. 200 ते 1500 क्विंटल प्रति किलो बाजारभाव अहिल्यानगर कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. त्यानंतर पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट 14,000 क्विंटल आवक आली होती. 500 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे सांगली कांदा मार्केट 5,000 क्विंटल आवक आली होती. 500 ते 1700 क्विंटल रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सांगली शहरामध्ये आजच्या मितीला कांद्याचा बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण आवक जर बघितली तर थोडीशी कमी झालेली आहे. सोलापूर 300 क्विंटल आवक आलेली आहे. 1400 ते 1900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज काही ठिकाणी पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील आज काही ठिकाणी मार्केट चालू आहे, काही ठिकाणी मार्केट बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर आळेफाटा 6200 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आळेफाटा या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील कांदा असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल यांचे लेटेस्ट रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये आपणास अजून नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात कांदा बाजारभाव 100% वाढणार आहे. आपण याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून अपलोड केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात कांदा लवकरच 20 ते 30 रुपये सर्व तालुक्यात, सर्व जिल्ह्यात होणार आहे. आपण कुठून व्हिडिओ बघत आहात ते आम्हाला कळवायला विसरू नका.